साठी 52 उमेदवारांची दुसरी यादी जाहीर केली आहे. या यादीत भ्रष्टाचाराच्या आरोपांमुळे कर्नाटकचं मुख्यमंत्रीपद सोडावं लागलेल्या BS येडियुरप्पांना उमेदवारी देण्यात आली आहे. येडियुरप्पा शिमोगा मतदारसंघातनं निवडणूक लढवणार आहेत. दक्षिण बंगळुरू मतदारसंघातनं अनंत कुमार यांना उमेदवारी देण्यात आली आहे. भाजपनं या यादीत पश्चिम बंगालमधील हुगळी मतदारसंघातनं पत्रकार चंदन मित्रांना उमेदवारी दिली आहे. नरेंद्र मोदी कुठून निवडणूक लढवणार हे यादीतनं स्पष्ट झालेलं नाहीये. भाजपची पुढची उमेदवारांची यादी 13 मार्चला घोषित होणार असल्याचं सांगण्यात येतंय. यानंतर बोलूयात इतर काही घडामोडींकडे. गेल्या काही दिवसांपासून राज्यामध्ये गारपिटीनं थैमान घातलंय. या नुकसानग्रस्त भागाची पाहणी आज राज्याचे कृषीमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली. राज्य सरकारकडे आलेल्या प्राथमिक आकडेवारीनुसार 7 लाख हेक्टर क्षेत्र गारपिटीनं बाधित झालंय. यामध्ये ज्वारी, गहू, हरभरा याचं क्षेत्र मोठं आहे. साधारणतः 45 लाख हेक्टर क्षेत्रावर याची पेर होती. या बरोबरीनं राज्यात फळबागांच्या नुकसानीचा आकडा 50,000 हेक्टर इतका आहे. तर दुसरीकडे सांगलीतल्या तासगावच्या द्राक्ष बागांना RR Patil यांनी भेट देऊन नुकसानीची पाहणी केली.
गाराच्या मारामुळे कुजायला लागलाय. खूप शेतकऱ्यांना मदत करण्याची आवश्यकता शेतकरी बोलून दाखवत आहेत. परंतु राज्य सरकार कोणतीही नैसर्गिक आपत्ती आली, कधी पूर आले, कधी दुष्काळ आला, त्यावेळी शेतकऱ्यांच्या पाठीशी बाकीची सगळी कामं बाजूला ठेवून ठामपणाने उभा राहिले. ह्याही आपत्तीच्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या पाठीशी उभा राहण्याची आवश्यकता आहे.
अजूनही सर्वेक्षणाचं काम चालू आहे. आजही राज्यामध्ये काही ठिकाणी गारपीट झाल्याच्या बातम्या आहेत. आता एक याच्यामध्ये आणखी थोडं क्षेत्र वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही.
हे सरकार शेतकऱ्यांचं जे जे आतापर्यंत नुकसान झालं, सरकारने भरपूर मदत केलेली आहे आणि गारपीटच्या शेतकऱ्यांना जे नुकसान झालं त्याबद्दल मदत सरकार करणार आहे. शेतकऱ्यांचं हित आणि कल्याण आघाडी सरकारच करेल, बाकी सगळे भाषणं करतील.
सांगलीपासून अवघ्या 15 किलोमीटरवर असलेल्या दंडोबा.